आतमध्ये गेलो काळी पोलीस होते हत्या असणारे असणारे पोलीस आहेत आणि बाहेर जे आहेत ते होमगार्ड ठेवलेले आहेत त्यामुळे हे जरा उलट झालं पाहिजे कारण हाताचा वापर बाहेरच होऊ शकतो <laughs> आत होऊ शकत नाही पण तो आता त्यांचा काय हे आहे मला माहीत नाही पण निवडणूक आयोग एका संपूर्ण राज्यात एवढा खर्च करायला लागला आहे बाहेर एल सी डी लावायला प्रत्येक ठिकाणी पारदर्शकता निवडणूक आयोगाकडे मागणी आहे की ताबडतोब सर्व मतदान केंद्र महाराष्ट्रातली आहेत तिथं बाहेरच्या कॅम्पसमध्ये कॅमेरे लावावेत आत कॅमेरे लावावेत आणि त्याचा डिस्प्ले एल सी डीवर बाहेर कंपाऊंडच्या बाहेर जनतेच्या समोर ठेवावं भानामती जादूटोनात गुंतलेले आहेत त्यांच्यावर निवडणूक आयोगाने ही कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावर या इथल्या पोलिसांनी देखील कारवाई केली सी सी चालू होते का नव्हते पाणी काय केलं आपण स्ट्रॉंगरूम चालू होते आणि ते चालू होते आमचे काही प्रतिनिधींनी जाऊन तपासले तर रात्री आत गेलेल्या सीसीटीव्ही मध्ये कुठेही काही हालचाल अजून दिसत नाही पण हा वीस दिवसाचा हे आहे हे काय वन डे मॅच नाही आहे वीस दिवसाची मॅच आहे वीस दिवसात काही होऊ नये अशी आम्ही प्रार्थना करतो व्यवस्था महाराष्ट्रातल्या सर्व ठिकाणी करावी हसन मुश्रीफ हे याचिका की लवकरात लवकर मतमोजणी घ्या म्हणून हो हसन मुश्रीफांनी याचिका दाखल केली तर त्याच काय निर्णय लागेल ते बघू आपण कारण इतका ज्यांच्या मतदान झालं नाही त्यांची कदाचित बाजू असेल की एकदा निकाल महाराष्ट्रातले बहुसंख्य नगरपरिषदांचे लागले तर त्याचा मानसिक परिणाम आमच्या मतदारांच्यावर होईल असं आर्ग्युमेंट त्यांचं आहे आता सुप्रीम कोर्टात जर हसन मुश्रीफ साहेब गेले असतील तर बघू काय होते निवडणूक निवडणूक सुद्धा संकेत दिलेले होते तरी सुद्धा हा संभ्रमस्थ निर्माण झाला याच्या अगोदर त्यांनी काळजी घेणं गरजेचं होतं का नाही कारण प्रशासनाची हालगर्जी आहे का असं वाटते आपल्याला हलगर्जीपणा खालच्या स्तरावर झालेला आहे पण त्यात जे तलाठी आहेत त्यांनी टाईप करताना मिस्टेक केली त्यांचं म्हणणं आहे की एक्सेल शीटमध्ये फीड करताना वेगळा फॉर्म्युला लावण्यात आला त्यामुळं ते मत मतदान वाढत गेलं सगळीकडे वाढलेलं नाही एके ठिकाणी कमी झालेलं आहे त्यामुळं ते म्हणत आहेत ते आर्ग्युमेंट किती आम्ही स्वीकारायचं याला मला वाटतं आम्हाला मर्यादा आहेत पण त्यांचं म्हणणं काही असलं टायपिंग मिस्टेक असली तरी इथल्या अपर तहसीलदारांनी जी आता आकडेवारी दिलेली आहे ती आम्हाला मतदान झालेल्या संध्याकाळी जी आकडेवारी मिळाली त्याला टॅली होते म्हणून आता हे आम्ही आंदोलन आमच्या सगळ्या का म्हणजे आमच्या फक्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचेच कार्यकर्ते नाही आहेत इथं अपक्षांना फार चिंता आहे अपक्ष देखील आलेले आहेत आणि ज्यांना वाटतंय की शंभर टक्के आपलाच विजय ह्या हेराफेरीत होणार आहे त्यातले कोण आलेले त्यामुळे <laughs> <laughs> तुम्ही हा फरक लक्षात घ्यावा असं माझी विनंती आहे सेना आलेत आले, आले, आले। एकनाथ साहेबांनाही त्यांच्या पक्षातल्या लोकांनाही याच्याबद्दल खात्री वाटत नाही त्यामुळे तेही आलेले आहेत त्यामुळं कोणताही पारदर्शीपणाने ही प्रक्रिया पार पाडावी आम्ही नेहमीच प्रशासनाला सहकार्य करणारे माझे सहकारी आहेत कुणी आतापणा करत नाही पण आमचे प्रतिनिधी धैर्यशील शिंदे आत गेल्यावर पोलिसांनी त्यांना उचलून बाहेर काढलं त्यांना जरा गोड बोलून जरा बाहेर काढलं असतं त्यांचा राग जरा शांत केला असता तर कदाचित पुढचे प्रसंग टळले असते पण तिथं नियम पेक्षा गैरसमज समजावून सांगण्याची गरज होती आम्ही सम आज म्हणतोय गैरसमज आहे ज्या मतपेट्या उघडतील त्यावेळी आमचा गैरसमज खरा ठरू नये एवढीच परमेश्वराकडे प्रार्थना त्यांनी जे जमिनीचं ट्रान्झॅक्शन केलं त्यासाठी त्यांनी त्या एक मेजर सिग्नेटरी आहेत त्यात त्यामुळे सही करणारे दोन्ही बाजूचे त्यांच्यावर ते पोलिसांना काही तपासणी जे आढळेल त्याप्रमाणे कारवाई होईल एक पहिलं आयोगाला आव्हान की सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा डिस्प्ले बाहेर द्या सी सी टी व्ही कॅमे ह्या व्ही एम मशीनवरच लोकांचा महाराष्ट्रात आणि देशात विश्वास नाही त्यामुळं किमान जॅमर बाहेर लावा की ज्यामुळं कुठलीही रेंज बाहेरून ऑपरेट करून आत जाणार नाही आणि मतपेट्या ऑपरेट होणार नाही लोकांना अशी फार शंका असते की बाहेरून हे मशीन्स मॅन्युप्युलेट होतात लोकांच्या चर्चा मी सांगतोय तुम्हाला आणि म्हणून सरकारनेच मला वाटतं अशा ठिकाणी चारही बाजूने पाचशे मीटर किंवा दोनशे मीटर रेंजमध्ये बाहेरून कोणी सिग्नल पाठवणार नाही याच्यासाठी जॅमरची व्यवस्था करावी अमेरिकेमध्ये काही खळबळजनक दावे समोर येणार आहेत आणि यामध्ये भारताचा संदर्भ देताना भारताचे पंतप्रधान महिन्याभरामध्ये बदलतील आणि मराठी मराठी भाषा आणि त्या पुत्रच सध्या गल्लीतला प्रश्न महत्त्वाचा आहे <laughs> आणि माझ्या इथं आश्टाच्या गल्लीत हा जो प्रसंग चाललेला आहे त्याच्या सोडवणुकीत आम्ही गुंतलेला आहोत आणि ह्या निवडणुका झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय प्रश्नांचा विचार आम्ही

माहिती घेईन आणि मी तुम्हाला फोन करून बोलतो मराठी पंतप्रधान वाटतंय आता एक पंतप्रधान जागेवर असताना मराठी व्हावा कानडी व्हावा का आंध्र प्रदेश मधला व्हावा अशा हवेतल्या गप्पा आम्ही कशा मारणार पृथ्वीराज बाबांना नक्की इंटरनल माहिती असेल आणि पृथ्वीराज बाबा शक्यतो सहजसहजी काही बोलत नाही त्यामुळं ते बोलले तर त्यांच्याशी बोलून थोडंसं माहिती घेऊन मी बोललो तर मी असे प्रकार जर घडायला लागले तर ते घातक ठरणार नाहीत का पुढे अर्थात घातक आहेत एक तर केंद्रीय निवडणूक आयोगाबद्दल लोकांचा विश्वास उडलेला आहे राज्य निवडणूक आयोगाच्या बद्दलही असे प्रकार झाले तर त्यांच्यावरचाही विश्वास उडू शकतो आणि त्यामुळे त्यांनी ताबडतोब कारवाई केली पाहिजे आणि योग्य त्या हे केल्या पाहिजेत असं मला वाटतं काळज्या घेतल्या पाहिजेत एवढे दिवस महाविकास आघाडीनं न्यायालयावर ताशेरे ओढत होते स्वतः खुद्द काल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा न्यायालयाच्या निर्णयावर ताशेरे ओढलेले आहेत त्यामुळे लोकांना अधिक शंका यायला लागली आहे नेहमी आयोगाची बाजू घेणारे असे का बोलले याची चर्चा जास्त महाराष्ट्रात सुरू आहे